नमस्कार, मी निरंजन परांडकर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की फिरोदिया करंडक या स्पर्धेला यंदा 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणूनच त्यानिमित्ताने आपण फिरोदिया करंडक या स्पर्धेमध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या कलाकारांनी भाग घेतला आहे आणि पुढे जाऊन त्यांच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलं आहे अशा अनेक कलाकारांशी गप्पा मारतोय. आज आपल्यासोबत आहेत प्रख्यात Kathak नृत्यांगना Rujuta Soman. रुजुताताई नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
हां, आपण म्हणजे फिरोदिया ही जी स्पर्धा म्हणतो, म्हणजे सिनेमा ऑन स्टेजच म्हणतात त्याला, ज्याच्यामध्ये अभिनय आहे, नाटक आहे, नृत्य आहे, शास्त्रीय नृत्य आहे, म्युझिक आहे आणि इतर कला पण आहे. ह्याच्यातनं अनेक कलाकार घडत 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 पुढे गेलेले आहेत. त्यांच्या रिस्पेक्टिव्ह क्षेत्रामध्ये त्यांनी खूप चांगलं नावही केलेलं आहे. पण फिरोदिया करंडक केल्यानंतर शास्त्रीय नृत्यामध्ये किंवा कथ्थकसारख्या कलाप्रकारामध्ये जाऊन आपलं करिअर करणारे खूप कमी लोक आहेत आणि you are one of them. So त्यासाठी ही मुलाखत खूप स्पेशलही आहे. आणि या सगळ्या गप्पांना सुरुवात करण्याच्या आधी आम्हाला तुझा कॉलेजमधला प्रवास जाणून घ्यायचा की तुझं कॉलेज कुठलं, Kathak तू आधीपासूनच करत होतीस काय, आणि मग फिरोदियाशी इंट्रोडक्शन कशी झाली?
ओके. ओके. मी Kathak अगदी लहानपणापासून करते आहे, म्हणजे अगदी 4.5 वर्षाची होते तेव्हापासून करते आहे.
बर.
मी हडपसरला राहायचे पूर्वी आणि तिथे आमच्या घरी एक सर यायचे, मला त्यांचं आता नाव पण आठवत नाही कारण मी खूप लहान होते.
लहान होती.
तर तेव्हा आईला खूप आवड होती ऑफकोर्स, त्यामुळे तिने मला डान्सला टाकलं होतं, कारण त्यांच्या काळात काही असं अलाउड नव्हतं डान्स शिकायला, म्हणून ती गाणं शिकली होती.
बरोबर. हम्म, हम्म.
पण तिची आवड अर्थात तिने माझ्यावरती सगळी हे केली आणि तिने मला डान्स शिकवायला सुरुवात केली, म्हणजे सर यायचे आणि मग काही काळाने ते येईनासे झाले आणि मग माझा डान्स थांबला आणि मी जिम्नॅस्टिक्स वगैरे करायचे, कारण माझा भाऊ जिम्नॅस्ट आहे.
नृत्य होती. हां. हम्म. हो. बर.
आणि मग नंतर इयत्ता 6वीत असताना त्यांनी मला रोहिणी भाटे, गुरु रोहिणी भाटे त्यांच्या नृत्य भारती या संस्थेमध्ये माझ्या बाबांनी ॲडमिशन घेतली माझ्यासाठी.
हो हो.
आणि मग तेव्हापासनं म्हणजे तेव्हापासनं मी थांबलेच नाही आहे शिकायचं, कारण उत्तम संस्था आणि रोहिणी भाट्यांसारख्या गुरु मला लाभल्या.
सॉरी.
आणि ऑफकोर्स सुरुवातीला मी त्यांच्या ज्या सिनियर ताया होत्या आमच्या, तर त्यांच्याकडे शिकायचे आणि त्याच्यानंतर इयत्ता 9वीपासनं मी प्रत्यक्ष बेबेताईंकडे शिकायला, बेबीताई आम्ही त्यांना म्हणायचो, तर त्यांच्याकडे मी शिकायला लागले आणि खूप इन्व्हॉल्वमेंट होती.
हं, हं.
मी हडपसरला राहायचे, मी नुमवी शाळेमध्ये होते.
हं, हं.
मग तिथून मी चालत डेक्कनला जायचे, मग तिथून माझे वडील मला घ्यायला यायचे, तर रात्री 9ला वगैरे मी घरी जायचे.
बरं.
तर तेव्हापासून असा वेळेचा काही हिशोब नव्हता, जो मला पुढे पण तसाच <laughs> राहिला, कंटिन्यू झाला.
करेक्ट. <laughs> कंटिन्यू झाला.
आणि मग कॉलेजमध्ये अर्थातच शिप्रमंडळी ह्या परिसरातच मी वाढले, तर मी SP कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली होती.
वाह!
आणि तेव्हा असं अगदी अगदी म्हणजे जस्ट एक कंपाऊंड होतं.
शेजारच्याच बिल्डिंगमध्ये. <chuckles>
आणि तेव्हा पण असं कसं की मी काही फोकस्ड वगैरे नव्हते की मला आर्ट्स घ्यायचं आहे, मला कलेमध्ये माझं काही करिअर करायचं आहे वगैरे, असं माझा काहीही एम नव्हता.
हं.
माझ्या मैत्रिणींनी कॉमर्स घेतलं म्हणून मी कॉमर्सला ॲडमिशन घेतली.
बरोबर.
आणि मग 11वी 12वीत वगैरे तशी फारशी म्हणजे कला मंडळाशी थोडीफार ओळख झाली.
हं.
वाङ्मय मंडळ, कला मंडळ, तिथे कट्टा असायचा. आणि माझ्या मैत्रिणीचा भाऊ म्हणजे आनंद चाबुकस्वार, तर माझी मनीषा अभय, ती पण आता मोठी Kathak नृत्यांगना आणि माझी गुरुभगिनी आहे.
ओह! हं, हं.
तर आम्ही दोघी एकत्रच शिकलो रोहिणी भाटांकडे, त्यामुळे माझी आनंद चाबुकस्वारशी पहिल्यापासून ओळख होती.
बरोबर. ओळख.
तर SPमध्ये कला मंडळातला असा तो एकमेव मी त्याला ओळखणारी अशी होते आणि त्यामुळे मी थोडी थोडी त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत गेले. आणि FYपासनं मी ॲक्च्युली म्हणजे टीममध्ये होते, म्हणजे फिरोदिया हे पहिल्यांदा मी इंट्रोड्यूस झाले आणि खूपच वेगळं वातावरण, खूपच वेगळं काहीतरी होतं.
हं, हं. हं.
आणि रोहिणी भाटांकडे जायचे ते तर कंटिन्युअसली, म्हणजे मी लेक्चर्स हार्डली अटेंड करायचे आणि मी पूर्ण सकाळचा वेळ तिकडे क्लासमध्येच असायचे.
डान्समध्येच.
आणि इथे येऊन मग लायब्ररी कट्टा, मग तिथे सगळ्यांची कलामंडळ आणि ह्या सगळ्यांबरोबर इंटरॅक्शन.
हं, हं.
तर तेव्हा पहिल्यांदा माझा तिथे प्रवेश झाला. आणि फिरोदिया ही संकल्पना इतकी अमेझिंग आणि इतकी युनिक होती.
हो.
तर पहिलं फिरोदिया आमचा जो डायरेक्टर होता तो आनंद चाबुकस्वार होता.
हं, हं, हं.
तर अर्थातच त्यांनी डान्स मी ओळखीची, त्यामुळे माझी तिथे म्हणजे झाली एंट्री झाली व्यवस्थित, म्हणजे काहीही कुठे ॲप्लिकेशन न देता वगैरे असं.
झाली तिकडे एंट्री. <chuckles> <laughs>
कारण तेव्हा ॲक्च्युली कॉलेजमध्ये फारसं कोणी Classical Dance करणारं किंवा डान्स करणारच कोणी असं खूप नव्हते त्या काळात, म्हणजे माझ्या काळात तरी.
बरोबर.
आणि असे स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट करणारे सुद्धा कोणी नव्हते.
हं.
आणि त्या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डान्स असं होतं, तर त्याच्यासाठी मी खूप ओपन होते, कारण मी स्वतः एरोबिक इन्स्ट्रक्टर पण होते. त्यामुळे थोडंसं ते एक थोडं वेस्टर्न कल्चर किंवा असे काही डान्स आणि किंवा फिल्म बेस्ड आणि असे सुद्धा आम्ही प्रयोग करायचो.
हं.
म्हणजे
असं काही रिजिड नव्हतं की मी फक्त कथ्थकच करेन किंवा असं.
नाही, असं मी काही रिजिड कधीच नव्हते, अजूनही नाही आहे.
ती विविध गुणदर्शन स्पर्धा आहे आणि म्हणजे 25 लोक टीममध्ये आहेत आणि त्यातल्या एखाद्या व्यक्तीला समजा आपण म्हणालो की नाही तुला एकच मिनिट नाचायचं आहे, तर त्याचा तसा युसेज होण्यापेक्षा ना तू मल्टिपल गोष्टी केल्या पाहिजे अशी डिमांड पण आहे, गरजही आहे.
हो. राईट. हो. राईट, राईट, राईट.
मग त्या दृष्टीनं स्पर्धेचा हा एक USP पण आहेच की तुम्हाला एकाच वेळी मल्टीटास्किंग करावंच लागतं, 100 गोष्टी कराव्या लागतात.
हो, हो. ॲक्चुअली आणि it's a challenge rather. म्हणजे असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डान्स करायला मिळतो, म्हणजे मिळतात. तर हा तो प्लॅटफॉर्म आहे, तो असा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे की जिथे मला स्वतःला म्हणजे explore करायला मिळतं, जे कदाचित मी बाहेर जाऊन क्लासिकलच्या ह्याच्यात जाऊन कुठे मी फिल्ममधलं नाचू शकणार आहे किंवा कुठे वेगळं काहीतरी नाचू शकणार आहे.
एक्झॅक्टली. बरोबर. Exactly.
So it was really a fun म्हणजे to be a part of Firodia.
Correct. ताई, तू एकूण किती फिरोदिया केले?
2.
2 केले.
हो.
वा.
आणि आमचे कॉम्पिटिटर्स म्हणजे VIT mainly, COEP, of course Fergusson आणि हे सगळे. आणि आता ते सगळे आमचे खूप मित्र आहेत आमचे कॉम्पिटिटर्स.
हो, हा एक
म्हणजे नरेंद्र भिडे आता राहिला नाही तो, पण महेश काळे आणि असं सगळं, म्हणजे सुरश्री आणि महेश काळे असे कायम कॉम्पिटिटर्स होते.
हो, राहिले नाहीत. हो.
तर मला एकदा शर्वरी पण मला कॉम्पिटिटर होती.
हं.
ती PGGकडनं होती ती आणि समीर दुबळे मला आठवत आहे.
बरोबर.
सो एका वर्षी ते होते.
पण ते असं कधी होतं का की एकेकाळी आपण विद्यार्थी असताना रायव्हल्स होतो एकमेकांचे आणि आता आपण प्रोफेशनली खूप चांगल्या ह्याच्यात असतो, सो ते असे किस्से निघतात का कधी की त्यावेळी आपली अशी खुन्नस होती बरं का, हे होतं बरं का?
हां. हो. <laughs> खरं सांगायचं तर ना, तेव्हा पण अशी खुन्नस अशी नव्हती.
ओके.
कारण आता मी आणि शर्वरी जमेनीस म्हण किंवा समीर दुबळे म्हण, तर आम्ही म्हणजे खूप चांगल्या आम्ही दोघी मैत्रिणी आणि समीर पण खूप चांगला ओळखीचा.
हम्म.
तर त्यामुळे ते कॉलेजपुरतं असतं आणि ते स्पिरिट असतं एक, आणि आपण आपल्या कॉलेजकडनं असतो, नारे आपण लावतो सगळे आपल्या कॉलेजचे, त्यामुळे ते एक जोश आणि ते असतो सगळा त्या वेळचा.
बरोबर. <laughs> करेक्ट.
पण ॲक्च्युली बाहेर पडलं भरतच्या, म्हणजे भरतला व्हायच्या ऑब्व्हियसली, की आम्ही सगळे मित्र एकत्र चहा पिणं, गप्पा मारणं वगैरे असं.
हो हो. एकत्रच.
तर रायव्हलरी अशी नव्हती पर्सनल.
हम्म.
म्हणजे ते काय ते कॉम्पिटिशन असतेच आपली आणि त्याला असणारच म्हणजे ते.
तेवढ्यापुरती असणारच.
तर आता आम्ही जेव्हा आता महेश नुकताच भेटला होता तेव्हा आमच्या त्या सगळ्या आठवणी निघाल्या.
ग्रेट. <laughs> कारण आपण महेश दादाचाही असाच इंटरव्ह्यू घेतलाय, सो त्याने पण खूप चांगल्या चांगल्या आठवणी सांगितल्याच आहेत तेव्हाच्या.
<laughs> हो. हो, हो.
सो 2 वर्ष मग फिरोदियामध्ये तू पार्टिसिपेट केलंस.
हो, हो.
सो तुझं Kathak आपण परसू करायचं आधीपासूनच ठरलं होतं?
नाही खरं तर. म्हणजे मी त्या काळात खूप कॉम्पिटिशन्स केल्या, मेनली फिरोदिया मी खूप एन्जॉय केलं आणि रात्री रात्रीपर्यंत प्रॅक्टिसेस चालायच्या.
बरोबर.
आणि तेव्हा ह्याची कल्पना माझे काका-काकू किंवा असे त्यांना नव्हती. त्यांना वाटायचं खूप वाह्यात मुलगी आहे, काय रात्री-रात्री येते आणि डान्सच करत बसते.
<laughs>
कारण आमच्याकडे सगळे अकॅडमिक्समध्ये खूप आहेत लोकं.
हो.
पण नंतर तिने जेव्हा माझा नंतर मी मास्टर्स केलं डान्समध्ये ग्रॅज्युएशन झाल्यावर. पण तेही मला माहिती नव्हतं मी करणार आहे आणि मी डान्समध्ये करिअर करीन हे असं मला वाटलं नव्हतं. पण मला जास्त कॉन्फिडन्स आला म्हणजे फिरोदियामध्ये पार्टिसिपेट केल्यामुळे किंवा बक्षिसं मिळत गेली. म्हणजे मी कधी एक्सपेक्टच केलं नव्हतं की मी काही कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट करीन.
हं, हं.
मग तिथे BJ मेडिकलमध्ये कल्याणी करंडक व्हायचा ते किंवा विष्णू दिगंबर पलुसकर मुंबईला.
हो.
तर अशा पण अनेक कॉम्पिटिशन्स मी त्या काळी केल्या आणि त्याच्यातही पहिली बक्षिसं मिळत गेली समहाऊ. तर त्यामुळे तो कॉन्फिडन्स एक बिल्ड झाला एक ॲज अ परफॉर्मर म्हणून.
बरोबर. करेक्ट.
आणि मग माझ्या गुरु मला म्हणाल्या की आता कॉमर्स झालं आहे आता, तेव्हा नुकतंच ललित कला केंद्र सुरू झालं होतं. माझ्या आधी एक 3 बॅचेस झाल्या होत्या.
हं.
तर म्हणे तू MA कर. मग मी MA करायला घेतलं आणि मग me डान्समध्येच राहिले कायम आणि तेच करिअर आणि Passion जी होती तेच करिअर झालं असं.
No looking back. <chuckles> Superb. Okay. म्हणजे आता विचारण्यामागचा हेतू हा आहे की फिरोदिया हा असा एक मंच आहे की ज्यातनं आपल्याला एक्सप्लोरेशन्स मिळतात की हो बाबा, कदाचित आपण याच्यात चांगले आहोत बरं का, आपल्याला हे जमतंय बरं का.
हो, हो.
काही जणांना ते नाही पण होतं की नाही आपल्याला हे जमत नाही पण ट्राय करून पाहिलं.
हो.
तुझ्या बाबतीत ते खूप पॉझिटिव्ह झालं, which is good thing.
Right.
त्याच्यानंतर जेव्हा आपण करिअर म्हणून हे बघतो, मग आता फुल टाईम मला ह्याच ह्याच्यात काम करायचं आहे किंवा माझ्याबरोबर अजूनही काही लोक असेल ज्यांच्याबरोबर मला काम करायचं आहे. सो फिरोदिया केल्यामुळे असे काही मॅनेजमेंट स्किल्स डेव्हलप झाले होते का, किंवा मला 4 लोकांना सांभाळून माझं काम करायचं आहे बरं का, सो तो फायदा आजही होतो का, असं काय?
हो, नक्कीच. कारण ते आपण संस्कारच म्हणू एक प्रकारचे.
<chuckles>
म्हणजे कॉलेजमध्ये असताना जे काही त्या गोष्टी केल्या तर ते कुठे ना कुठेतरी आत्तापर्यंत त्या रिफ्लेक्ट होतात. म्हणजे अनेक गोष्टी आपण अशा करतो जसं की पेंटिंग आणि डान्स किंवा असं काय काय, तर ते त्या आठवणी होतात, अरे आपण हे फिरोदियात केलं होतं ऑलरेडी.
बरोबर. हो. फिरोदियाला केलेलं आहे.
किंवा असं मजेने पण म्हणतात, ए फिरोदिया करू नकोस हं.
हां.
पण ते येतच तिथे, कारण ते इतकं एस्टॅब्लिश्ड तो फॉर्म आहे फिरोदिया हा कॉलेजचा आणि इतका प्रेस्टिजियस आहे की ते कुठे ना कुठेतरी ते रिफ्लेक्ट होतंच आणि नक्कीच त्याचा फायदा होतो.
<chuckles> हं. बरोबर.
हां.
Malpractice and the show हे तुझं लेटेस्ट प्रोडक्शन आहे, त्याच्याबद्दल.
हो. Yes, yes. माझं म्हणजे अतुल पेठे, मी आणि प्रदीप वैद्य असं आम्ही तिघांनी ते केलं होतं. अर्थात प्रदीपचं लाईट्सचं कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे लाईट्स हे एक कॅरेक्टरच आहे त्यातलं आणि मी तो वन ॲक्ट प्ले आहे. आणि मला अनेक वर्षांपासनं त्यांच्याबरोबर काम करायची इच्छा होती. म्हणजे मला खरं तर डान्स ड्रामा ह्यामध्ये भयंकर इंटरेस्ट आहे आणि काहीतरी एक नवीन काहीतरी करू बघणं,
हां.
काही explore करणं, स्वतःच्या कपॅसिटीज काय आहेत त्या पडताळून पाहणं. तर असा एक मनात सारखा विचार यायचा. आणि नाटकाची मला पॅशन पहिल्यापासून होती. मी खूप नाटकं बघितली आहेत, काम करायची खूप इच्छा होती, कधीच मला संधी मिळाली नाही, जी फिरोदियामध्ये कोणीच मला दिली नाही.
हं. <chuckles>
पण <laughs> आणि नंतर समन्वयच्या ग्रुपची मी खूप नाटकं बघितली, सगळे खूप मित्र आहेत चांगले त्या ग्रुपमधले, त्यामुळे ते मनात सतत.
हो.
नंतर विनोद दोशी फेस्टिवल व्हायचं, तर त्याच्यामध्ये पण अनेक, म्हणजे वीणापाणी चावला त्यांची स्टाईल मला भयंकर आवडते, तर त्यांची मी बरेच त्यांचे प्रयोग बघितले होते, म्हणजे त्यांच्या टीमचे.
बरोबर.
आणि तेव्हापासून काहीतरी डोक्यात की काहीतरी मुव्हमेंट बेस्ड आणि काहीतरी असं डान्स ड्रामा आणि असं काहीतरी डोक्यात होतं की माझ्या डान्सचा काही वेगळा वापर होऊ शकतो का, असं मला explore करायचं होतं.
हं. होऊ शकतो का?
पण त्याच्यासाठी नक्कीच म्हणजे थिएटर बॅकग्राऊंड मला अजिबातच नव्हती, म्हणजे नाटक असं.
करेक्ट.
तर त्यामुळे कोणीतरी खूप उत्तम डिरेक्टर बरोबर कोलॅबरेट करावं अशी खूप इच्छा होती.
हं.
तर कोण डिरेक्टर काय कसं मिळेल मला माहिती नव्हतं, किंवा मल्लिका साराभाईंची मी बरीच प्रोडक्शन्स बघायचे, तर त्यामुळे ते एक असं इन्स्पिरेशन होतं माझ्यासाठी.
हो.
आणि मी एक राजहंस नावाचं माझं एक प्रोडक्शन केलं होतं की ज्यामध्ये मी बरंच टेक्निक्स वापरले होते, आत्ता अद्ययावत सगळे जे काही ग्राफिक्स आणि हे ते. तर तेव्हा मी शाब्द असं एक ठेवलं होतं की ज्याच्यावर चौकटी मोडताना असा एक विषय ठेवला होता आणि सिम्पोजियम ठेवलं होतं. तर त्याच्यामध्ये मी अतुल पेठ्यांना एक वन ऑफ the speaker म्हणून त्यांना बोलवलं होतं.
बरोबर.
आणि त्यांच्या भाषणाने तर मी खूपच भारावून गेले होते.
प्रभावित होत.
आणि मग त्याच्यानंतरची लगेचची त्यांची बरीच मी नाटकं बघितली आणि मग हिम्मत करून मी त्यांना सांगितलं मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे, आणि तेही लगेच हो म्हणाले.
हं.
आणि त्यालाही अनेक काळ म्हणजे 5-6 वर्ष झाली ह्या गोष्टीला. आणि त्याच्यानंतर पॅन्डेमिक झालं, मग मी गायब झाले, ते गायब झाले, म्हणजे आम्ही भेटलोच नाही.
बरोबर.
अचानक आम्ही आता हे 24, 23, 22 म्हणजे 2022मध्ये डिसेंबरमध्ये आम्ही भेटलो. अशीच ज्योत्स्ना भोळेला आमची भेट झाली आणि काय कुठेस तू वगैरे असं झालं सुरू. म्हणलं हो अहो मी पण तुम्हाला शोधते, आणि असं करून आमचं जे काम सुरू झालं ते झालं.
हं. झालंच.
आणि मग त्यांच्याकडे ऑलरेडी एक स्क्रिप्ट होतं. स्क्रिप्ट म्हणजे मोनिका लेविन्स्की आणि बिल क्लिंटन त्यांचं जे एक प्रकरण बाहेर आलं होतं आणि ते जे प्रचंड ट्रोलिंग झालं होतं सगळं, आणि तेव्हा नुकतंच इंटरनेट सुरू झालं होतं आणि त्याचा परिणाम जो काही झाला होता, तर त्याच्यावरचं एक टेड टॉक तिचं होतं आणि ते ट्रान्सलेटेड होतं.
हं, हं. सुरू झालं होतं.
तर त्यांच्या मनात ते काहीतरी करायचं असं होतं. मग त्याच्यानंतर बरंच आमचं ब्रेनस्टॉर्मिंग झालं, मी वाचलं ते, आम्ही एकत्र वाचन केलं त्याचं.
आणि त्याच्यानंतर असं झालं की नको, आपण मोनिका लेविन्स्की आणि बिल क्लिंटन ह्याला हात लावायला नको, कारण ते एक सगळं अमेरिकन पॉलिटिक्स हे ते आपल्याला दोघंही माहिती नाहीत.
हात नको लावायला.
तर त्यातलं फक्त ट्रोलिंग आणि पर्सनल स्पेसवर तुमच्या एन्क्रोचमेंट असते, तर त्याच्यावरती जास्त आम्ही फोकस केलं.
हं.
आणि त्याला एक ट्रिगर पॉईंट पण असा झाला की त्यांचं अडलायका हे नाटक चालू आहे, तर त्यांचं ज्या थिएटरमध्ये नाटक होतं तर तिथे नेमकं चेंजिंग रूममध्ये कॅमेरा होता आणि ते निपुण धर्माधिकारी त्यांच्या लक्षात आलं होतं आणि त्यांनी ती कंप्लेंट केली.
हो. हो.
तर तेव्हा नाही म्हणे ग्रीन रूममध्ये पण चोऱ्या होतात आणि काय करायचं, पण म्हणे त्याचा काही उपयोग म्हणजे कसंही दुरुपयोग होऊ शकतो.
उपयोग चुकीचा होऊ शकतो. बरोबर.
तर तो पॉईंट आम्ही ठेवून त्याच्यावर बेस्ड आमचं सगळं ते आमचं उभं झालं.
उभं केलं सगळं.
आणि it's a devised, म्हणजे काहीही त्याला स्क्रिप्ट नाही आहे आणि it's a non verbal act.
हो.
आणि त्याच्यात पुन्हा मग नाट्य नृत्य हे ह्याचा खूप उत्तम मिलाफ आणि अमेझिंग डिरेक्टर अतुल पेठ्यांबरोबर मला खूप छान एक्सपिरियन्स मिळाला.
हं. क्या बात!
म्हणजे पूर्ण एक 6 महिन्याची प्रोसेस होती ती. खूप शिकले मी त्यांच्याकडनं, स्वतःला अनलर्न करून परत नवीन शिकायचं, explore करायचं हे शिकले.
हं, हं.
आणि अतिशय सुंदर एक्सपिरियन्स, मी त्याच्यावर लेख लिहिला आहे, कधी तुम्ही वाचा.
येस. एवढा मोठा प्रवास म्हणजे आफ्टर कॉलेज लाईफ तुझा चालू आहे, म्हणजे Kathak, आता हे नृत्यनाट्य, सो वेगवेगळे थिएटर फॉर्म्स तू explore करतेस.
राईट. हो. हां. हो.
पुण्यात म्हणूयात, स्पर्धांमध्ये म्हणूयात, पण खूप वेगळ्या प्रकारचे प्रयोग होत आहेत आता ऑन स्टेज फॉर्च्युनेटली.
हो, हो, नक्कीच.
तुझा आफ्टर कॉलेज फिरोदियाशी परत संबंध आला होता ते परीक्षक म्हणून तू एका वर्षी होतीस.
हो. हो.
सो तेव्हा नक्की काय भावना होती की आपण स्टुडंट लाईफ संपल्यानंतर इतक्या वर्षांनी ते बघतोय, ती स्पर्धा आता खूप बदललेली आहे.
<chuckles> राईट. हो.
सो ते फिलिंग काय होतं की म्हणजे आपण करतोय जास्त भारी होतं का हे जास्त भारी वाटतंय का काय?
<chuckles> नाही, भारी असा प्रकार नाही. म्हणजे ॲक्चुअली आता जसं वेळ जशी पुढे पुढे जाते तसं सगळं तंत्र बदलत जातं.
बरोबर.
त्यामुळे आमच्या काळी जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीत आम्ही केलं. आम्हाला बजेटच नसायचं अजिबात. आणि as compare to engineering colleges, म्हणजे आम्हाला तर काहीच बजेट मिळायचं नाही.
हो.
आम्ही आपले खिशातले पैसे घालून वगैरे प्रयोग केलेले आहेत सगळे. पण आता मी आणि आम्हाला नंतर असं खूप आनंदाची बातमी कळली की नंतर आता बजेट वाढवून मिळालं आहे SP कॉलेजला वगैरे असं, कारण त्यांनाही कॉन्फिडन्स आला होता.
<laughs> बरोबर.
तर आज ही परिस्थिती बदलतच जाते, त्याचं एक महत्त्व आणखी वाढत जातं त्याचं.
सॉरी.
आणि ते यंग जनरेशन आणखी खूप वेगळा विचार करणारं असतं.
हो.
तर ते खूप छान वाटलं. उलटं ते परफॉर्मन्सेस बघून खूपच परत म्हणजे नॉस्टॅल्जिक पण व्हायला झालं आणि कौतुकही वाटलं तितकंच. आणि खूपच तंत्र बदललेले आहे, त्याचा खूप चांगला वापर त्यांनी केला होता.
करेक्ट.
खूप ओरिजिनल काहीतरी करायचा प्रयत्न केला होता काही टीम्सनी. त्यामुळे ते बघताना खरंच म्हणजे खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि त्याच्याही थोडंसं एक मधली स्टेज मी तुला सांगते की माझी एक स्टुडंट फिरोदियामध्ये पार्टिसिपेट केलं होता तिने.
बर.
तर तिला म्हणजे, आणि मी तेव्हा प्रेग्नंट होते, तर तिने माझा काहीतरी 7वा का 8वा महिना होता, तिने मला टू व्हीलरवरनं नेलं होतं, ताई माझी कोरिओग्राफी बघ, तू कर, मला काहीतरी गाईड कर वगैरे असं.
अरे बापरे. <laughs>
तर अशा ह्यानी मी ते त्या काळात पण म्हणजे मी SPमध्ये प्रॅक्टिस बघून आले होते.
ओ वा, ते कनेक्शन असतंच काय यार.
तर मजा येते, म्हणजे कनेक्शन असतं, त्यामुळे कधी नाही असं म्हणताच येत नाही.
फिरोदियाला नाही असं होऊच शकत नाही.
नाही. त्यामुळे आताही अजिंक्य भेटला आणि तुमची सगळी टीम, लगेच एक ते स्पिरिट, येस आपण करूयात म्हणून असं.
एनिथिंग फॉर फिरोदिया. नाही, तेच म्हणजे तोच पॉईंट पुढे घेऊन मला म्हणायचं आहे की असं जे कनेक्शन असतं एखाद्या स्पर्धेबद्दल, कारण ते फक्त स्पर्धा राहत नाही आपल्यासाठी, ते काहीतरी एक आपलं अस्तित्वासाठीच ते खूप महत्त्वाचं ठरवून जातं.
सो हां. हो. हो, नक्कीच, नक्कीच.
तर अशा स्पर्धेला जेव्हा 50 वर्ष पूर्ण होत आहेत, सो ही नक्कीच खूप सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट असते, कारण ते आपल्याला खूप काही देऊन जात असते स्पर्धा.
खूपच, खूपच. हो.
सो अशी स्पर्धा भरवणं, ती पुढे नेत राहणं, ती इव्हॉल्व्ह होत राहणं, हे खूप तितकं जिकिरीचं आणि मन लावून करण्याचंच काम आहे.
हो, हो. खूपच, खूपच.
सो तू पण आता या कुटुंबाचाच भाग आहेस फिरोदिया.
मी आहेच आहे नक्कीच.
हां, तर जाता जाता तू काय सांगशील एक शुभेच्छा म्हणून की ही स्पर्धा अशीच चालू राहू दे, त्यातनं अजून काय काय तुला बघायला आवडेल की नाही बाबा मुलं आत्ता चांगलं करतात, अजूनही त्यांनी हे हे करावं, तसं करावं, सो त्या दृष्टीने तू मनातलं काय सांगशील?
म्हणजे <chuckles>
<clears throat>
मी खरं सांगायचं तर काही कोणाला सल्ले नाही देणार, कारण आत्ताचं नाही, खरंच म्हणजे आत्ताचं जनरेशन खूप छान आहे.
नाही, जस्ट मनातलं आपलं.
मला यंग जनरेशनबरोबर काम करायला पण आवडतं. तर 50 वर्ष होत आहेत ही खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे आणि हे अवघड आहे खरंच.
नक्कीच.
त्यामुळे इतके वर्ष हे चालू राहिलं, मी एकच म्हणेन की हे म्हणजे 100 वर्ष ह्याला आणखी चालू राहू देत ते, म्हणजे आपण ते पण सेलिब्रेट करूयात. आपण काय वयाचे असू असू नसू माहिती नाही, पण पुढची जनरेशन ते सेलिब्रेट करेल.
नक्कीच. करणार, करणार. हो, हो.
<chuckles> पण माझ्या खूप खूप शुभेच्छा. आता 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि असंच, आणि आता तर ही खूप वाढली आहे स्पर्धा, अनेक बाहेरचे पण कॉलेजेस ह्यामध्ये पार्टिसिपेट करतात, तर त्याचं असंच एक्सपॅन्शन होऊ देत आणि भारतभर आणि एक नॅशनल लेव्हलला त्याचं स्टेटस नक्की जाऊ देत असं मी प्रार्थना करते.
येस. हो. आहेत, आहेत. हो, डेफिनेटली. येस, नक्कीच होईल. आणि thank you so much, फार मजा आली तुझ्याशी गप्पा मारून. आणि येस, चालेल, thank you.
मला पण खूप मजा आली. <chuckles> Thank you.